बांधवांनो, तुम्हाला एक गोष्ट मला या ठिकाणी सांगायची आहे की अण्णाभाऊ साठे हे एक महापुरुष होते आणि महापुरुषांची जयंती साजरी करत असताना आपण कोणत्या पक्षाचे आहोत, कोणत्या जातीचे आहोत, कोणत्या धर्माचे आहोत, या चपला आपण बाहेर काढल्या पाहिजे. कारण महापुरुषांची जयंती साजरी करण्यासाठी आपण विचारांनी एकत्रित येत असतो आणि म्हणून आपण विचारांनी एकत्रित झालेले माणसं आहोत. आणि ज्या ज्या वेळेस या देशामध्ये विचारांनी माणसं एकत्रित झालेले आहेत त्या त्या वेळेस या देशामध्ये क्रांती घडलेली आहे. ते क्रांती घडण्यासाठी अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीनिमित्त आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. एक मुद्दा मला आणखी तुम्हाला सांगावासा वाटतो की या देशामध्ये अण्णाभाऊ साठे हे फक्त एक केवळ व्यक्ती नाही, तर अण्णाभाऊ साठे हा एक विचार आहे. मात्र हाच विचार कुठंतरी आमच्यापासून आम्ही दूर ठेवलेला आहे किंवा इथल्या व्यवस्थेनं तो आमच्यापासून दूर ठेवण्याचं काम केलं आहे. मग आम्ही त्या गोष्टीचं कारण शोधलं पाहिजे. त्याचं कारण असं आहे की अण्णाभाऊ साठे ज्या जातीमध्ये जन्माला आलेले आहे, पूर्वीचे शूद्र अस्पृश्य समजले जायचे. अण्णाभाऊ साठेंचा जन्म हा मांगवाड्यामध्ये झालेला आहे. म्हणजेच काय, तर इथल्या व्यवस्थेनं मांग महारांना, अस्पृश्यांना एका परंपरेनुसार गुलामगिरीमध्ये अडकवलं होतं. मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या ज्या वेळेस क्रांती केली त्यावेळेस पूर्वीचा महासमाज म्हणजे आताचा बौद्ध समाज क्रांतीच्या वाटेनं जाऊ लागला आणि हे इथल्या व्यवस्थेला खटकत आहे. मित्रांनो, या देशाच्या मातीमध्ये मला दोन महत्वाचे तुकाराम वाटतात. एक जगद्गुरु तुकोबाराय आहे ज्यांनी क्रांती केली आणि इथल्या व्यवस्थेविरुद्ध विद्रोह केला, आणि दुसरे तुकाराम तुकाराम भाऊराव साठे म्हणजे अण्णाभाऊ साठे ज्यांनी सांगितलं की गुलामगिरीच्या चिखलात का रुजून बसला ऐरावत, उठांग झाडून उठ आणि गिफिनीवरती धाव, जग बदल घालून घाव, सांगून गेले मला भीमराव, जग बदल घालून घाव, सांगून गेले मला भीमराव की या जगामध्ये या व्यवस्थेमध्ये जर बदल करायचा असेल तर तुम्हाला त्या व्यवस्थेवरती घाव घालावा लागतो. पण हे जग कुठलं ते तुम्ही आम्ही शोधलं पाहिजे. तर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की या देशामध्ये उपेक्षितांचं, शोषितांचं, वंचितांचं भलं मोठं जग आहे. त्याकडे या देशातल्या लेखकांनी, कवी लोकांनी, प्रबोधनकारांनी लक्ष देण्याचं काम आहे. ते व्यथा मांडण्याचं काम साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंनी केलेलं आहे. एवढ्यावर अण्णाभाऊ साठे थांबत नाही. अण्णाभाऊ साठेंनी सांगितलं पृथ्वी हे शेषनागाच्या मस्तकावरती तरलेली नसून ते तुमच्या आमच्या दिनदुबळ्यांच्या कष्टकऱ्यांच्या तळहातावरती तरलेली आहे. म्हणजे कामगारांचं किती मोठं नेतृत्व अण्णाभाऊ साठेंनी केलेलं आहे. आजही या देशामध्ये भाषा भाषावरून, प्रांता प्रांतावरून वाद केला जातो. तुम्हाला माहित असेल की अण्णाभाऊ साठे हे दीड दिवस शाळा शिकलेले आहेत, बरोबर आहे. पण आम्ही त्याच्या मागचं कारण शोधलं पाहिजे की अण्णाभाऊ साठे हे दीड दिवस शाळेमध्ये का गेले. त्याचं कारण आहे की अण्णाभाऊ साठे हे अस्पृश्य समाजातून येतात आणि अस्पृश्य समाजातले अण्णाभाऊ साठे ज्या वेळेस शाळेमध्ये जातात, गुरुजी हातातली छडी घेतात, अण्णाभाऊ साठेंना फेकून मारतात. पण अण्णाभाऊ साठे बाहेर आल्यानंतर खालचा दगड उचलतात आणि शाळेवरती फेकून मारतात. मला वाटतं त्या काळामध्ये अण्णाभाऊ साठेंनी तो मारलेला दगड हा केवळ त्या शाळेवरती नव्हता, तर हा इथल्या व्यवस्थेवरती केलेला पहिला प्रहार होता. हे अण्णाभाऊ साठेंनी त्या काळी केलेला आहे. अण्णाभाऊ साठे रशियामध्ये जातात, दीड दिवस शाळा शिकवली अण्णाभाऊ साठे, तिथं शिवाजी महाराजांचा पोवाडा घालतात. आणि आज या देशामध्ये भाषावरून वाद सुरू आहे. मला सांगावं वाटतं, अण्णाभाऊ साठे रशियासारख्या ठिकाणी विदेशात गेल्यानंतर सांगतात की मी साडेतीन कोटी मराठी बोलणाऱ्या राज्यातून आलेला आहो, मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यातून आलेला आहो. मला वाटतं आजच्या काळामध्ये अण्णाभाऊ साठेंच्या विचारांची किती गरज आहे हे तुम्ही आम्ही समजून घेतलेलं पाहिजे. अण्णाभाऊ साठे म्हणतात, ही न्यायव्यवस्था काही कांची रखेल झाली, ही संसद देखील हितड्यांची हवेली झाली. मी माझ्या व्यथा मांडू कुणाकडे, कारण ही न्याय व्यवस्था भ्रष्टतेने रंगीन झाली. आजही आमच्या व्यथा वेदना तशाच आहेत. आजही आम्हाला आमच्या प्रत्येक प्रश्नासाठी रस्त्यावर उतरून आंदोलन करावं लागतं, मोर्चे काढावे लागतात, तरी सुद्धा आम्हाला न्याय भेटत नाही. न्यायासाठी जर आम्हाला या देशामध्ये आंदोलन करावं लागत असेल, लक्षात घ्या, या देशामध्ये कायदा आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान आहे, पण आज खरंच लोकशाही आहे का? आहे कसे म्हणावे देशात लोकशाही, खुर्चीमध्ये बसले खुल्याचे खुले शिपाई, अरे निष्पाप माणसांना हे घालतात गोळ्या, सत्कार चोरट्यांचे करतात राजेशाही. कसे म्हणावे देशात आहे लोकशाही. मग आम्ही खरं बोललो तर आम्हाला धमक्या देतात, तुम्हाला बंदुकीच्या गोळीने उडू, तुम्हाला अमुक करू तमुक करू. पण आपण घाबरायचं नाहीये की जालिम दुश्मनों की अब तू यारी छोड़ दे और ईमान बेचने की अब ये बीमारी छोड़ दे. अरे खुद्दार भीम जी का बेटा है तू, याद रख, गैरों के तलवे चाटने की अब तू लाचारी छोड़ दे. आम्हाला विचारांनी एकत्रित यावं लागेल. जोपर्यंत आम्ही विचारांनी एकत्रित येत नाही तोपर्यंत क्रांती होऊ शकत नाही. या देशामध्ये आमचे प्रश्न आजही तसेच आहेत. आजही आमच्या आश्रमांची भाषा इथल्या व्यवस्थेला समजली नाही. लोकशाहीच्या दिव्यात प्रकाश आहे खरा, पण आमच्या वस्तीपर्यंत तो अजूनही पोहोचला नाही. खेड्या गावामध्ये आजही तुम्ही गेले, आमच्या वस्त्या बघा, तुम्ही म्हणता आम्ही विकासाचे दिवे लावले, अरे तुमचे दिवे जंगल कधी जंगलेले आहे, मात्र आमचा अजून विकास झालेला नाहीये. म्हणून अण्णाभाऊ साठेंच्या विचारांची आणि त्यांच्या कर्तृत्वाची गरज आहे. अण्णाभाऊ साठे हे फार मोठे आंदोलक होते. त्यांनी कादंबऱ्या लिहिल्या, पोवाड्या लिहिल्या, शायरी गायल्या आणि रस्त्यावर उतरून या समाजाचं नेतृत्व अण्णाभाऊ साठेंनी केलेलं आहे. आणि म्हणून जयंतीला फक्त फोटोला हार घालणं आणि त्यांच्या नावाच्या घोषणा देणं म्हणजे अण्णाभाऊ साठेंना अभिवादन नाहीये, तर अभिवादन करण्यासाठी आम्हाला या व्यवस्थेमध्ये बदलाव पाहिजे, कारण आम्हाला हक्क पाहिजे. आणि हे हक्काची लढाई आम्ही सर्वांनी कुठल्या पक्षाने नाही, कुठल्या धर्माने नाही, जातीने नाही, तर माणूस म्हणून आणि विचार म्हणून येणार आहोत. शेवटी एकच सांगतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की धर्म हा आपल्या घराच्या आत ठेवा, घराच्या बाहेर आल्यावरती we are Indian, I am firstly and lastly Indian. मी प्रथमतः आणि भारतीय आहे आणि भारतीय म्हणूनच आपण बाहेर वावरलं पाहिजे. मी जर तुम्हाला विचारलं की किती लोक खरंच भारतीय म्हणून वावरतात, किती हात वर उभे राहतील मला माहित नाही, पण आज शपथ घेतली पाहिजे अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीनिमित्त की बाहेर फिरताना मी फक्त भारतीय म्हणून फिरणार आहे, हेच खरं अभिवादन करणार आहे. आणि हेच मला वाटतं खऱ्या अर्थाने विचारांची लढाई आहे. मी जास्त वेळ घेणार नाही. अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा, राजश्री छत्रपती शाहू महाराजांचा. जय भीम, जय साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे. क्रांती जिंदाबाद.